गेल्या काही दिवसांपासून BOLLYWOOD विश्व, क्रिकेट विश्व आणि सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत असलेले Smriti Mandhana आणि Palash Muchhal यांचा विवाह सोहळा हा चर्चेचा विषय होता. 23 नोव्हेंबर रोजी हे दोघेही विवाहबंधनात अडकणार होते, परंतु स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांना छातीत दुखू लागल्याने अनिश्चित काळासाठी हे लग्न पुढे ढकलण्यात आले होते. त्यामुळे आता हा लग्न सोहळा कधी होणार याबाबत उत्सुकता असतानाच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आल्याने हे लग्न पुढे ढकलण्यात आल्याचे कारण हे केवळ बाहेर दाखवण्यासाठी असून या सगळ्यामागे वेगळ्याच गोष्टी दडल्याची चर्चा कालपासून सोशल मीडियावर रंगली आहे. नेमकं प्रकरण काय आहे, लग्न पुढे का ढकलण्यात आले, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. स्मृतीचं मूळ गाव असलेल्या सांगलीमध्ये रविवारी म्हणजेच 23 नोव्हेंबरला स्मृती आणि पलाशचा लग्न सोहळा पार पडणार होता, पण अचानक घडलेल्या घटनांमुळे लग्न शेवटच्या क्षणी पुढे ढकलण्यात आले. तेव्हापासून घडत असलेल्या काही घटनांमुळे सोशल मीडियावर अनेक अफवा पसरल्या गेल्या. शुक्रवारपासून म्हणजेच 21 नोव्हेंबरपासून स्मृती आणि पलाशच्या लग्न समारंभाच्या सोहळ्यांना सुरुवात झाली होती. या दिवशी स्मृती आणि पलाशसह पाहुण्यांनी सांगलीच्या रिसॉर्टमध्ये संगीत आणि हळदीच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. समारंभातल्या व्हिडिओमध्ये स्मृती आणि पलाश एकत्र परफॉर्मही करताना दिसत होते. त्यानंतर 23 नोव्हेंबर रोजी म्हणजेच लग्नाच्या दिवशी भारतीय महिला क्रिकेट टीमचे बरेच सदस्य लग्नासाठी सांगलीच्या रिसॉर्टमध्ये आले, ज्यात वराच्या कुटुंबातील सदस्यांचा समावेश होता. या बहुप्रतीक्षित समारंभाची सगळी तयारी देखील झाली होती, परंतु दुपारी अचानक सगळं काही बदललं आणि मंडपामध्ये ॲम्ब्युलन्स दाखल झाली. कारण स्मृतीच्या वडिलांना अस्वस्थ वाटू लागल्यामुळे त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे त्यांना हृदयविकाराचा झटका लागल्याचे निष्पन्न झाले. या संदर्भात संध्याकाळी स्मृतीचे मॅनेजर तुहिन मिश्रा यांनी मीडियाला अपडेट दिली. स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना नाश्ता करत असताना त्यांची प्रकृती बिघडली. यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आले. स्मृती वडिलांच्या जवळची असल्यामुळे वडील पूर्ण बरे होईपर्यंत लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आले आहे, असे स्मृतीच्या मॅनेजरने सांगितले. दरम्यान रविवारी सायंकाळी पलाशची प्रकृतीही बिघडली आणि त्याच्यावरही सांगलीच्या रुग्णालयात उपचार करण्यात आले. त्यानंतर सोमवारी पलाश आणि त्याचे कुटुंब मुंबईला परतले. यानंतर पलाशला गोरेगावच्या रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे सांगण्यात आले आणि लग्न पुढे ढकललं गेल्यामुळे पलाशवर तणाव आला आणि त्याची प्रकृती बिघडली. तो 4 तास रडत होता अशी माहिती पलाशच्या आईने दिली. तर 24 नोव्हेंबर रोजी लग्न पुढे ढकलले गेल्यामुळे पलाशची बहीण पलक मुच्छलने माहिती दिली. स्मृतीच्या वडिलांची प्रकृती बिघडल्यामुळे स्मृती आणि पलाशचं लग्न पुढे ढकलण्यात आलं आहे. या कठीण काळात कुटुंबाच्या वैयक्तिक आयुष्याचा आदर राखा असं आवाहन पलक मुच्छलने केले आणि 24 नोव्हेंबरच्या सायंकाळी स्मृतीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून साखरपुडा आणि लग्नाबद्दलच्या सगळ्या पोस्ट डिलीट केल्या. स्मृतीची मैत्रीण जेमिमा रॉड्रिग्ससह तिच्या सहकाऱ्यांनीही लग्नाच्या सेलिब्रेशनचे व्हिडिओ डिलीट केले. यामुळे आता नव्या चर्चा सुरू झाल्या. Palash Muchhal याचे नृत्य दिग्दर्शक असणाऱ्या मेरी डिकॉस्टा या मुलीशी प्रेमसंबंध असल्याचे सांगितले जात आहे. लग्नाच्या आदल्या दिवशी Palash Muchhal आणि मेरी डिकॉस्टा यांचे मोबाईलवरील चॅटिंग लीक झाल्याने हे लग्न तुटल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर होत आहे. पलाशने Smriti मंधानाचा विश्वासघात केल्याचे आणि तो मेरी डिकॉस्टा या एका मुलीसोबत चॅट करत असल्याचे स्क्रीनशॉट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. Palash Muchhal आणि मेरी डिकॉस्टाचे चॅट हे स्मृतीसोबत पलाशचे लग्न ठरल्यानंतरचे असल्याचे सांगितले जाते. या चॅटची टाईम महाराष्ट्र पुष्टी करत नाही. मात्र सध्या या व्हायरल होत असलेल्या चॅटबाबत पलाश किंवा Smriti Mandhana यांच्याकडून कोणतेही भाष्य करण्यात आलेले नाही. पलाशचे हे चॅट समोर आल्याने स्मृती आणि पलाशचे या कारणामुळे तर लग्न पुढे ढकलले नाही ना, असा प्रश्न सोशल मीडियावर विचारला जात आहे. दरम्यान Smriti मंधानाचे वडील श्रीनिवास मंधाना यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देखील देण्यात आला आहे. त्यांची तब्येत आता स्थिर असून त्यांना कोणताही धोका नाही. डॉक्टरांनी केलेल्या एन्जिओग्राफीमध्ये कोणतेही ब्लॉकेजेस नसल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता मंधाना कुटुंबाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. त्यानंतर पलाश आणि स्मृती यांचे लग्न कधी होणार ही चर्चा रंगली असताना पलाश व मेरीचे चॅट समोर आल्याने या प्रकरणाने वेगळेच वळण घेतले आहे. मेरी डिकॉस्टा ही एक नृत्य दिग्दर्शक आहे. Smriti Mandhana आणि Palash Muchhal यांच्या लग्न सोहळ्यात दोघांच्या डान्सची कोरिओग्राफी मेरी डिकॉस्टा करणार होती. गेल्या काही महिन्यांपासून Palash Muchhal आणि मेरी डिकॉस्टा यांचे अफेअर सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांच्या चॅटिंगवरून दोघांमध्ये बरीच जवळीक असल्याचे दिसत आहे. 25 नोव्हेंबरच्या सकाळपासून पलाश मुच्छलचे कथित व्हॉट्सॲप चॅट सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यात तो एका महिलेसोबत बोलत असल्याचा दावा करण्यात आला आहे. मेरी डिकॉस्टा नावाच्या इंस्टाग्राम युजरने सगळ्यात आधी हे चॅट शेअर केले. यानंतर रेडिएटवर मोठ्या प्रमाणावर हे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. पण आता मेरी डिकॉस्टाचा इंस्टाग्राम अकाउंट डिॲक्टिवेट झाला आहे. त्यामुळे आता हे प्रकरण नेमकं कोणतं वळण घेतं हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मेरी डिकॉस्टा आणि Palash Muchhal यांचे खरंच अफेअर असेल का? याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा ॲप आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.